ठाणे जिल्हाधिकारी यांना भिंती लागत असलेल्या टायपिंग झेराॅक्स व मुद्रांक विक्रेत्यांच्या बेकायदेशीर गाळ्यांविरोधात ठाणे जिल्हा ॲडव्होकेट बार असोसिएशनकडून निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी यांनी नौपाडा पोलीस स्टेशनला कळवले असता तात्काळ त्यांनी गाळेधारकांना नोटीस दिली असतानाही गाळेधारकांनी बेकायदेशीर फलक काढण्यात आलेले नसल्यामुळे दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. यावर जिल्हाधिकारी यांनी सकारात्मक भूमिका घेत असल्याचे संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत कदम यांनी म्हटलंय की ज्या झेरॉक्सच्या गाळ्यांमध्ये वकिलांच्या कमी पैशात कामं सुद्धा करत असल्यामुळं सनद मिळवलेल्या वकिलांना कामं मिळत नाहीत, त्यामुळे हे बेकायदेशीर गाळेधारकांच्या फलकांमध्ये बदल करावा. त्याचबरोबर ॲडव्होकेट दयानंद एंगडे यांनी मागणी मान्य न झाल्यास लोकशाही मार्गाने विविध प्रकारचे सामान विक्रीचे स्टॉल लावून धरणे प्रदर्शन करण्यात येईल असा इशारा सुद्धा देण्यात आलाय.
आज आपण तिसऱ्यांदा अध्यक्षपदावरती विराजमान झाला.
नाही, आज काल काल जे आम्ही केलेलं होतं, कलेक्टर साहेबांची आम्ही भेट घेतली, त्या संदर्भात सांगतो मी की ह्या ज्या कलेक्टर ऑफिसच्या बाहेर ज्या दुकानं आहेत किंवा टपऱ्या आहेत त्याच्यावरती जे त्यांनी बोर्ड्स लावलेले आहेत त्या बोर्ड्सवरती कारवाई करण्यासंदर्भात आमचे मित्र दयानंद एंग एंगडे यांनी सुरुवातीपासून कारवाई करावी याची विनंती अर्ज बऱ्याच ठिकाणी दिलेले होते. त्याला संघटनेने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि काल आम्ही संघटनेच्या अध्यक्ष या नात्याने मी आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घेतली आणि याबाबतीत योग्य तो निर्णय घेऊन त्वरित कारवाई करावी अशी त्यांना आम्ही विनंती अर्ज दिला. आम्ही त्यांच्याशी बोलणी केली आणि अशी कारवाई लवकरच केली जाईल असं आम्हाला त्यांनी आश्वासित केलेले आहे आणि आम्हाला खात्री आहे की लवकरच कायदेशीर कारवाई होऊन हे बोर्ड निघतील. धन्यवाद. आत्ता तरी आम्ही साहेब कारवाई करतील कलेक्टर साहेब असे आम्हाला आशा आहे आणि खात्री पण आहे. त्यांनी ज्या पद्धतीने आमच्याशी बोलले त्यांनी मला आम्हाला भरोसा आहे की साहेब कलेक्टर साहेब करतील आणि समजा नाही झालं तर मग आपण कायद्याची माणसं आहोत, कायद्याने जी कामाला करता येईल ते आम्ही सर्व करू.
काय सांगाल आपण? यापूर्वी सुद्धा आपण निवेदन दिलं होतं त्या टपऱ्यांसंदर्भात, आता आपण पुन्हा निवेदन दिलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सात आठ चोवीसला आम्ही निवेदन दिलं होतं कलेक्टर साहेबांना. तेव्हा त्यांनी ठाणानगर पोलीस स्टेशनना डायरेक्शन देऊन सर्व गाळेवाल्यांना त्यांनी नोटिसा दिलेल्या होत्या. नोटिसा त्यांना अशा दिल्या होत्या की दोन दिवसात त्यांनी त्यांचे बॅनर काढावे आणि तिथे फक्त मराठी आणि इंग्लिश टायपिंग करून देण्यात येईल एवढं तिथे त्यांनी अशा प्रकारचे बोर्ड लावावे असे त्यांना पोलिसांनी त्यांना निर्देश दिले होते, परंतु तरी त्यांनी ते काढलं नाही. त्यानंतर आम्ही सात चोवीस दहाला एक अर्ज दिला होता, चोवीस दहा दोन हजार चोवीसला. तेव्हा निवडणुका विधानसभेची असल्यामुळे त्याच्यावर काही कारवाई बहुतेक झाली नसावी म्हणून आम्ही पुन्हा आता परवा सा सात तारखेला सतरा तारखेला अकरा तारखेला अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी जाऊन क- ग- नि- जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही अशी मागणी केली, जर तुम्ही आमच्या चोवीस दहा दोन हजार चोवीसच्या अर्जावर तुम्ही कारवाई नाही केली तर आम्ही त्याचा निषेध म्हणून एक लोकशाही मार्गाने धरणे धरण्यासाठी आम्ही जे काही अ, असे ब- घरगुती अ, याचे सामान आहेत ते विक्रीचे स्टॉल लावून आम्ही आमचा निषेध प्रकट करू तिथे, असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.